तर पाहू शकता मित्रांनो, आपली ही बेडवरची सोयाबीन आहे. हे टेकड्याचं रान आहे इथे. तर इथे जास्त थोडीफार वाढलेली नाही, कमी वाढलेली आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला वळमणीतलं सुद्धा दाखवतो, त्यावर मस्तपैकी सोयाबीन वाढलेली आहे, रानसुद्धा झाकलेलं आहे. समोरच पाहू शकता तुम्ही, तुम्हाला पूर्णपणे दिसत आहे. तर समोर हे पूर्ण रान झाकलेलं आहे. आता सध्या सोयाबीनला पाण्याची खूपच गरज आहे. पाऊस पडला की पूर्णपणे रान झाकून जाणार आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे वळमण आहे थोडीशी, तर रान झाकलेलं आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा आपण इथे बेडवर सोयाबीन, याच शेतामध्ये बेडवरची सोयाबीन घेतली होती आणि बेडवरची तूरसुद्धा घेतली होती. तर मागच्या वर्षीचे व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही पाहिले असतील, नसतील पाहिले तर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सापडून जातील. तर खूपच मस्त सोयाबीन आलेली होती आणि त्याचप्रमाणे तूरसुद्धा आली होती. तर आपल्याला मागच्या वर्षी पूर्ण शेतकरी मित्रांना माहीत आहे की मागच्या वर्षी तुरीच्या टायमाला पाऊस आला होता, त्यामुळे खूपच आळी पडली होती आणि तुरी खराब झाल्या होत्या. तरी पण आपल्याला 0.75 एकरामध्ये, हे शेत आपलं 0.75 एकर आहे, तर 0.75 एकरामध्ये अशी बेड पद्धत तूर लावलेली होती, एक बेड आड करून, तरी आपल्याला 5 पोते शिवून तुरी झालेल्या होत्या. तर इकडे खूपच खास जमलेली आहे, पूर्णपणे रान हे झाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दिसू शकते. हा आपला आपण हळद लावतो तो बेड आहे, म्हणजे 4 फुटाचा बेड आहे. त्या एका बेडवर आपण 3 तास लावलेले आहेत. त्याचसोबत नालीतसुद्धा तास पेरलेला आहे. मागच्या वर्षी आपण नालीत तास पेरलं नव्हतं, यंदा आपण नालीतसुद्धा तास घातलेला आहे. तर या बेडवर आज डवरण चालू आहे. हे माझं डवरं. तर हे इथपर्यंत मी डवरं हाणलेलं आहे, म्हणजे तणकट वगैरे असल्या बेडवर तर चाललं जातं. आणि पलीकडे हाणायचं राहिलेलं आहे, तर ते सुद्धा आता चालू आहे.